मला वाटतं जगातले सर्वात क्यूट गणपती बाप्पा लहान असताना कसे दिसतात ह्याचं तिथे आपल्याला मस्त दर्शन होणार आहे. तर तुम्हाला पण दर्शन करायचं आहे तर चला मग माझ्यासोबत बघायचं आहे तुम्हाला. नमस्कार,
नमस्कार.
टाइम देऊ शकता थोडं?
हा बोला.
येस, आम्हाला समजलं तुम्ही आपल्या ग्रुपचे अध्यक्ष आहात, तर काही क्वेश्चन्स होते.
आपल्या सप्टेंबरमध्ये सगळीकडे असतात चत चतुर्थीला, पण जयंतीच्या निमित्ताने उपनगरमध्ये सगळ्यात मोठा गणपती हा चारकोपचा राजाच तुम्हाला भेटेल. सात दिवस तो असतो. सात दिवस तुम्हाला दर्शनाची सोय ह्यांनी व्यवस्थित रात्रंदिवस केलेली असते.
कारण की ही ह्या मान खूप मोठा असतो आणि जो हा आपला एस के ग्रुप देतोय हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बट thank you, बाप्पाचा आशीर्वाद आहे म्हणून घेतोय.
हो.
नमस्कार मंडळी, कशा सर्व? आजच्या आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये आणि खूप खूप अप्रतिम ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
दिवसाने
आणि खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय. I think चार पाच महिन्यानंतर आपला ब्लॉग पडतोय. तर त्याचे रिझन्स तर तुम्ही इन्स्टा यूट्यूबच्या शॉर्ट्सवरती तुम्ही बघत असाल, बट खूप छान वाटतोय. हा जो पहिला आपला जो खूप दिवसांनी ब्लॉग बनतोय तो खूप अप्रतिम बनणार आहे. आपण आलो आहोत चारकोपला, चारकोपच्या राजाच्या दर्शनाला. तर बघूया राजांचे दर्शन कसे होतात आणि काय अप्र आणि अजून एक तिथे हो अजून एक तिथे एक गोष्ट आहे ती तुम्हाला दाखवणार आहे.
काय अनुभव असेल.
तर लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये राहाच. आणि चारकोपच्या राजाची जी मंडळी आहे ती कशी एकजुटीने चारकोपच्या राजाचा इतका मोठा पुढं सर्व हँडल करणं कसे करतात, अरेंजमेंट कसे करतात, तर त्यांनाही आपण भेटणार आहोत.
हँडल अरेंजमेंट
तर चला मग माझ्यासोबत चारकोपच्या राजाचे दर्शन कर करूया आणि आजच्या दिवसाला अप्रतिम अशी सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला महाराजांचे अप्रतिम असे दर्शन झालेले आहेत, बघू शकता. आणि हा असा बाहेरचा स्पॉट जो बनवलेला आहे खूप अप्रतिम बनवलेला आहे. आणि हा पूर्ण इतका मोठा असा पॅसेज दिलेला आहे जेणेकरून जे लांबून गाडी घेऊन येतात त्यांच्यासाठी पण खूप बेस्ट आहे. पार्किंग विर्किंगची परफेक्ट अरेंजमेंट आहे. तर तेच आपण आता दाखवणार आहोत. आणि खूप मस्त एंट्रन्सच खूप भारी आहे. तर चला मग आता आतमध्ये राजांचे दर्शन करूया. तर चला मग इथूनच आपल्याला राजांचे दर्शन झालेले आहेत, बघू शकताय. तिथेच भारी वाटते, पॉझिटिव्ह वाईब येते.
इथूनच फेस दिसलाय.
येस, आणि बाप्पांचे दर्शन झालेले आहे. सर्वात पहिलं काय असतं माहिती आहे, आताचे जे जे खूप जण बघतात ना व्हिडिओ, तर ते लोक बोलतात अरे यार तुम्ही नुसते व्हिडिओज व्हिडिओज काढता, आधी दर्शन करा बाप्पांचे. तर आपण मेनली आता ते करणार आहोत, बाप्पांचे आधी दर्शन करून घेऊया, नंतर मग तुम्हाला भेटतो.
व्हिडिओला शूट.
आणि हा तुम्हाला अजून एक गोष्ट नाही सांगितली मी, की सकाळची आता साडेसात वाजलेले आहेत. आम्ही मॉर्निंगला संडेला उठून आलोय राजांचे दर्शन करायला. असं वाटलं की आम्हीच असू, बट नाही, भक्त मंडळी राजांचे दर्शन करायला उत्सुक असतात. सकाळी सर्वांची गर्दी आहेच, तर दर्शन करतायत. तर चला मग राजांचे दर्शन करून घेऊया. तर बघू शकता राजांचे अप्रतिम रूपाचे दर्शन झालेलं आहे. आता आपण दर्शन करून घेऊया, पाया पडून घेऊया, नंतर तुम्हाला मी भेटतो.
तर सुयोग, तू पण आता दर्शन करून घे मस्त. अप्रतिम दर्शन झालेले आहेत. अ, इथे जसं जसं मी आता तुम्हाला बोललो, अ, चारकोपच्या राजाची जी अ, जो अरेंजमेंट करणारे जे ग्रुप आहेत ते आता इथे आहेत, बघू शकताय सर्व. तर आपण त्यांना भेटणार आहोत. बट इथे येऊन अजून एक गोष्ट माहीत पडलेली आहे, दर्शन तर मस्त झालेले आहेत, बट चारकोपच्या राजाचे अ, राजाला दर्शन करायला येत असाल तर इथे मला वाटतं जगातले सर्वात क्यूट गणपती बाप्पा लहान असताना कसे दिसतात ह्याचं तिथे अ, आपल्याला मस्त दर्शन होणार आहे. तर तुम्हाला पण दर्शन करायचं आहे तर चला मग माझ्यासोबत. बघायचं आहे तुम्हाला, बघू शकताय अ, काय अप्रतिम आणि देखणा रूप आहे. एकदम क्यूट असे गणपती बाप्पा खेळणे आहेत बाजूला. वाव, क्या बात आहे. असं असं वाटतोय त्यांना बघून की रिअल असे अ, स्पर्श होतोय त्यांच्याशी. असे ल- आपल्याला ओरिजिनलमध्ये गणपती बाप्पांचे लहान रूपाचे दर्शन तर होणं शक्य नाही, होऊ शकतोय, भक्तीवरती आपले डिपेंड करतोय, बट इथे झालेले आहेत. तर नक्की हे दर्शन करायचे असेल तर चारकोपच्या राजाचे दर्शन करायला तुम्हाला नक्की यावं लागेल. आणि या इतकं अप्रतिम आमची आजचा आजचा दिवस सार्थक झाला असं वाटतोय. आणि स- रूप बघा ना, किती अप्रतिम असा देखणा रूप आहे, क्या बात आहे. आणि इथे बाळपणाचं पण दर्शन झालेलं आहे. खूप मस्त, खूप मस्त, वाव. तर चला मग आता मंडळीशी बोलूया. आणि खूप मस्त असा हे दिलेलं आहे, सराउंडिंग दिलेलं आहे, क्या बात आहे. असा पॅसेज असा मोठा आहे, तुम्ही बसू शकता आरामात. आणि खूप काही गोष्टी आहेत. आणि आम्ही अगोदरही आलो आहोत, असाच असतो एकदम परफेक्ट यांचा अरेंजमेंट असतो. चारकोपच्या राजा म्हटला तर खूप भारी वाटतो. तर केलंस तू पण दर्शन, काय भारी आहे ना, एकदम एकदम क्यूट आहेत. अं, असे दर्शन करण्यासाठी तुम्हाला चारकोपच्या राजालाच यावं लागेल. हे खूप भारी आहे, खूप भारी. तर मंडळी आता मेनली तर मी जे सुरुवातीला तुम्हाला बोललेलो की आपण इथले जो ग्रुप आहे जो हे चारकोपच्या राजाचं जे सर्व हँडल करतायत, प्रॉपर अरेंजमेंट आहे ज्यांनी जे सा- सांभाळत आहेत, कारण की ह्याच्या पाठी खूप मेहनत असते जी कुणाला आपल्याला दिसत नाही, जिला आपण दर्शन करतो, बट हे सर्व प्रॉपर मॅनेज करणं या पाठी पण खूप जणांचा हात असतो. तर तसेच काही दादा आहेत तिथे, अध्यक्ष आहेत ते, तर त्यांना आपण भेटणार आहोत. तर चला मग.
अ, नमस्कार.
नमस्कार.
टाइम देऊ शकता थोडं?
हा, बोला. पाच मिनिट.
येस, आम्हाला समजलं तुम्ही आपल्या ग्रुपचे अध्यक्ष आहात, तर काही क्वेश्चन्स होते.
ओके. हां हां.
मेनली चारकोपच्या राजाचे जे दर्शन केले, आजचा दिवस आमचा पूर्ण सार्थक झालाय, खूप अप्रतिम दर्शन झाले. आणि इथे बघू शकतोय की आपला जो ग्रुप हे आहे सर्व हँडल करतायत.
हम्म, हम्म. बरोबर
तर आता आम्ही चारकोपच्या राजाचे दर्शनाला खूप टायमापासून येतोच, बट ह्याच्या पाठी किती मेहनत असते हे आपण कुणाला दिसत नाही, या सर्व गोष्टी असतात.
बरोबर.
आता आपले काही अ, चारकोपच्या राजाची स्थापना कोणत्या साली झालेली?
दोन हजार सहा साली आपल्या चारकोपच्या राजाची स्थापना झालेली आहे.
ओके, दोन हजार सहा साली.
सहा साली झालेली
ओके. आणि मेनली आपल्या एक जे मी आता हे सर्व आपले ग्रुपचे कार्यकर्ते उभे आहेत, आपल्या ग्रुपचं नाव काय?
आहे. हम्म, हम्म. आपल्या ग्रुपचं नाव आहे Sai Krupa आणि एस के ग्रुप म्हणून आपण याला संबोधित करतो.
Okay, Sai Krupa, short form S K group. Wow, nice nice nice, क्या बात आहे.
हा, एस के ग्रुप म्हणून संबोधित करतो. म्हणजे जवळजवळ मला वाटतं दोन हजार बारा तेरापासून हा ग्रुप मी फॉर्म केलेला आहे.
या ना. ओके,
ठीक आहे. त्याच्यानंतर आता चौदा पंधरा वर्ष झाली हा माझा ग्रुप कॉन्स्टंट आहे आणि प्रत्येक वर्षी सेवेला माझे पोरं वाढतच चाललेली आहे तिकडे.
ते दिसतोय. आता आम्ही आलोय, दर्शन करतोय, व्यवस्थित सर्व सांभाळतायत आणि जे दर्शनाला येत आहेत त्यांना प्रॉपर सर्व, त्याच्यामुळेच मी बोललो की हे थोडंसं आपण आता जाऊया आतमध्ये आणि भेटूया तुम्हाला.
बरं.
आपलं नाव?
अक्षय माने.
अक्षय माने. ओके. आणि आपलं?
राज कलमकर.
ओके, पूर्ण ग्रुप आहे, तुम्ही बघू शकता, पार्टी दाखव. तर असा सर्व सर्वजण आहेत आणि सर्वांच्या फेसवरती इतकी छान स्माईल आहे ना की पॉझिटिव्ह. इथे दर्शन करून तर खूप मस्तच वाटतं. आणि मेनली असतो की जे कार्यकर्ते आहेत ते कसे हँडल करतात आणि हा इतका मोठा जो अ, कार्य हे आहे अ, त्याला प्रॉपर कसं अरेंज करतात ते हे मेन असतो. अ, खूप जागेवरती तुम्ही गोष्टी खूप बघता, बट खूप मस्त वाटलं.
सहा.
हाला चार हे तर आता मेनली आता टू थाउजंड ट्वेंटी फाय किती वर्ष कंप्लीट झाली?
हा, चारकोपचा राजा.
हा कितवा वर्ष?
एकवीस वर्ष.
एकवीस वर्ष, क्या बात आहे. आणि खूप मस्त वाटलं. आणि
या पूर्ण प्रोग्रामच्या मागे पूर्ण पूर्ण श्रेय आमचे मानद अध्यक्ष निखिलदादा गुडेकर यांचं आहे.
ओके, अ, ते आता ओके ओके,
आत्ता अवेलेबल नाही आहेत इथे ते, पण येतील थोड्या वेळातच. ते चारकोपचा राजाचे मानद अध्यक्ष आहेत.
अच्छा,
त्यांचं आणि पाठी शुभदा गुडेकर मॅडम त्यांची आई, ते आमचे मानद सल्लागार आहेत.
ओके ओके.
त्यांचं पूर्णपणे श्रेय आहे या सक्सेस होण्याच्या मागे. या आहोतच आम्ही त्यांच्या मार्गदर्शन.
आणि बाकी तुम्ही सर्व आहातच, क्या बात, क्या बात, मस्त मस्त. अ, आता मी ऐकलं की अ, थोड्या मिनिटांनी आरती पण होणार आहे.
हो.
पॉसिबिलिटी जर असेल तर मी थांबतोच आम्ही ते हे करायला. बट मस्त वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि सर्वात मेन चारकोपच्या राजा हा लोक येतात दर्शन करायला, पण तो तिथे आम्हाला अ, जे बालरूपाचं दर्शन झालंय ते खूप अप्रतिम आहे.
हा हा.
आणि ते खूप मस्त विचार, थॉट प्रोसेसच ते खूप भारी आहे की राजांचं एक अ, लहानपणीचं दर्शन आपण ठेवूया.
बरोबर आहे.
खूप भारी वाटलं ते आणि मस्त वाटलं पूर्ण ग्रुपला बघून. आणि ही युनिटी तुम्ही लास्टपर्यंत कायम ठेवाल आणि ठेवता हे माहितीच आहे.
बट खूप मस्त वाटलं येऊन आणि आजचा दिवस आमचा सार्थक झाला दर्शन करून बाप्पांचे. आणि इतके मस्त अप्रतिम मित्रमंडळी भेटलेत, आपले दादा भेटलेत ते सर्व, आणि खूप अप्रतिम. आणि मेनली ह्या सर्व हँडल म्हणजे आपल्याला टाइम देणं खूप इम्पॉर्टंट होतं. त्यांनी दिला, आपण रँडमली त्यांना विचारलं की थोडासा पाच मिनिटं आपल्याला काही विचारायचं आहे, कारण की हे पूर्ण ग्रुप दिसला आपल्याला. तर thank you so much त्या गोष्टीसाठी आणि खूप मस्त वाटलं तुमचं. आम्ही दरवर्षी येतो आणि लवकरात लवकर तुम्ही दर्शन करून घ्या राजांचे आणि क्यूट गणपती बाप्पांचे दर्शन करायचे तर इथे यावंच लागेल तुम्हाला चारकोपच्या राजाचे. आणि खूप भारी वाटलं येऊन. Thank you so much. काय रूप आहे तू, बापरे मस्त. म्हणजे बोललो शॉल हे सर्व आता जे मोठे असतात त्यांना ठीक आहे, पण त्यांनी पण लगेच एक गोष्ट बोलली की हे तुझा सम हे नाही, बाप्पाचा आशीर्वाद आहे, ते घे. म्हणून ही गोष्ट ऍक्सेप्ट करतो, कारण की ही ह्या मान खूप मोठा असतो आणि जो हा आपला एस के ग्रुप देतोय हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बट thank you, बाप्पाचा आशीर्वाद आहे म्हणून घेतोय, बट मी मी हातात घेतो हातात घेतो.
हो, बाप्पाचा आशीर्वाद आहे. बरं बरं, हरकत नाही.
Thank you so much आणि खूप भारी वाटलं. तुम्ही पण लवकरात लवकर बाप्पाचे चारकोपच्या राजांचे दर्शन करायला या आणि इतके अप्रतिम मंडळीला नक्की भेट द्या, खूप मस्त आहेत. आणि thank you so much. हा खूप मोठा मान आहे आणि मी त्यांचे एक एजच्या प्रमाणे आपण ती गोष्ट हे वाटतो, बट तुम्ही बाप्पाचा आशीर्वाद म्हणून हे जे पॉईंट टाकलात ना त्याच्याने मी ऍक्सेप्ट करतोय. Thank you so much.
Ganpati Bappa चारकोपच्या राजाचा.
Morya, विजय असो. लवकरात लवकर दर्शनाला या. आता अप्रतिम गोष्ट जी तुम्ही बोललात ते जरा.
नमस्कार. आपण म्हणतो की गणपती आपल्या सप्टेंबरमध्ये सगळीकडे असतात चत चतुर्थीला, पण जयंतीच्या निमित्ताने उपनगरमध्ये सगळ्यात मोठा गणपती हा चारकोपचा राजाच तुम्हाला भेटेल. सात दिवस तो असतो. सात दिवस तुम्हाला दर्शनाची सोय ह्यांनी व्यवस्थित रात्रंदिवस केलेली असते.
येस येस
तर प्रत्येकाने आवर्जून यावं. बालरूपाचं दर्शन तुम्हाला इकडे मिळेल, कळलं का? हे मिस करू नका. हे वर्षातनं एकदा येतं, कळलं का?
एकदा येतो.
या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यासाठीही खूप महत्त्वाच्या आहेत, कळलं? तर प्रत्येक गोष्ट माणसाने जपावी आणि आठवणी ठेवाव्यात. प्रत्येकाने इथे या आणि व्यवस्थित दर्शन घ्या.
दादानी खूप अप्रतिम गोष्ट बोललेली आहे. उपनगराचा सर्वात मोठा राजा म्हणजे चारकोपचा राजा, आणि मेनली ते तर हे आहे खूपच मोठी गोष्ट. हे जे मित्रमंडळी जी हँडल करतात ते खूप हे आहे.
हे एक लक्षात ठेवा, सोबतीशिवाय कोणाचं असं एक इंडिव्हिज्युअल कोणीही काही करू शकत नाही, कळलं?
येस येस कोणीच येस
ग्रुप काम, ग्रुप टीम सगळीकडे असते आणि इकडे हे जास्त प्रमाणात, कळलं?
जास्त प्रमाणात
आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये युनिटी कुठेही तुम्हाला महत्त्व, त्याशिवाय तुम्ही एवढा मोठा जे तुम्ही करता गोष्टी किंवा ह्या सगळ्या गोष्टी एवढा मोठा तुम्ही भव्य रूप देता, ते तुम्हाला युनिटीशिवाय पॉसिबल नाही, कळलं?
पॉसिबल नाही, पॉसिबल नाही
आणि हे रात्रंदिवस झटत असतात, हे इथे ह्या इथे. आणि तुम्ही आल्यावर पण इकडे एवढं मोठं पेंडॉल असतं की तुम्ही येऊन रेस्ट करू शकता, बसू शकता, किती लांबून तर कधी.
करू शकता. हो हो,
आणि त्यांचं तुम्ही इतर ठिकाणी बघाल तर कुठे धक्काबुक्की वगैरे असे प्रकार इकडे कधीच नसतात.
कधीच नसतात.
तुम्ही शांतपणे येऊन व्यवस्थित दर्शन घेऊ शकता. आम्ही आज इतकी वर्ष येतोय, कळलं का? तुम्हीही या, रात्रंदिवस कधीही या, सात दिवस.
प्रॉपर अरेंजमेंट. आणि हा जो बसण्याचा जे तिथे ठेवलेलं अरेंजमेंट ते कुठेच तुम्हाला बघायला मिळत नाही आणि खूप अप्रतिम देवाच्या समोर बसून प्रॉपर असा मस्त वाटतो. Thank you so much.
Thank you, thank you.
खूप मस्त वाटलं बोलून तुमच्याशी.
सगळ्यांनी या, दर्शन घ्या, बाप्पा आपलाच आहे.
येस येस आपला <laughs> त्यांच्यामुळे आपण सर्व चालतोय. क्या बात. अं, मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आणि आपल्या दादांनी जे आपल्याला सांगितले, जी माहिती दिली ते खूप इम्पॉर्टंट आणि मस्त होती. तर नक्की अं, दादा वसईवरून अं, इथे दर्शनाला येतात. आता ते कामाला जाणार परत तिथेच. तर खूप मस्त त्यांच्याकडून आपल्याला गोष्टी माहीत पडल्या. तर तुमचं अजून काय म्हणणं आहे?
सग सगळ्यांनी आवर्जून या. सात दिवस बाप्पा असतो. हा एकच बाप्पा सात दिवस तुमच्यासाठी दर्शनासाठी असतो या पूर्ण उपनगरामध्ये. तर या, दर्शन घ्या.
येस येस आमचं मेनली तर तेच आहे की आम्ही सकाळी येण्याचं रिझन होतं की आजचा आमचा दिवस अं, पूर्ण सार्थक व्हावा आणि तेच झालं. आणि बालरूपाचे दर्शन करून पण खूप मस्त वाटलं. तर नक्की तुम्हाला चारकोपच्या राजाचे दर्शन करायला यायचं आहे. खूप सात दिवस आहेच. आणि आजचा दिवस आहे संडे, आम्ही आलो, खूप मस्त वाटलं. आणि मेनली हा जो ग्रुप पूर्ण जो आपल्याला टाइम दिलाय तो खूप इम्पॉर्टंट होता. त्यांची युनिटी हे सर्व तुम्ही बघितलातच व्हिडिओमध्ये, खूप मस्त वाटलं. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय. असंच तुमचं प्रेम वाढत राहू दे ही देवाची मी प्रार्थना करू. Thank you so much.